सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे तालुक्यातील शिरूड येथे काल रात्रीच्या सुमारास रोहन खैरनार याला गावातील काही मंडळींनी फोन करून तुझ्याकडे काम आहे असे सांगत येण्यास सांगितले. यावेळी रोहन खैरनार याच्यासोबत त्याचा भाचा तुषार पगारे हा देखील त्याच्यासोबत गेला असता यावेळी गावात असलेल्या राम पाटील, गोलू मराठे आणि हर्षल पाटील यांनी मागील भांडणावरून त्यांना गाडीवर येतात शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी राम पाटील यांनी तुषार पगारे यांच्या डोक्यात फायटरने मारहाण करीत गंभीर जखमी केले आणि रोहन खैरनार याला देखील बेदम मारहाण केली. यानंतर रोहन खैरनार याने तातडीने तुषार पगारे याला धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. या घटनेला 24 तास उलटून देखील अद्यापपर्यंत पोलिसांनी कुठलीही दखल न घेतल्याने तुषार पगारे याचे नातेवाईक चांगलेच आक्रमक झाले. या घटनेची माहिती मिळताच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, संजय हिरे आणि पदाधिकाऱ्यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात भेट देत पाहणी केली आहे. यावेळी नातेवाईकांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप करत संबंधित मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
माझं नाव प्रतिभा दिलीप खैरनार. रात्री 8 वाजता कॉल आला माझ्या भावाला, रोहन दिलीप खैरनारला. त्यानंतर त्याला कॉल आला तिकडनं. नंतर भावाने सांगितलं मला नाही यायचं. तिकडनं मुलांनी सांगितलं इकडे ये, असं माझं अर्जंट काम आहे म्हणून. तर भाऊ नाही म्हटलं माझं नाही जमणार असं म्हणून. पण त्यानंतर अजून 5 मिनिटानंतर कॉल आला तर ते सांगायला लागले, अरे अर्जंटच कॉल आहे, येऊ नाही शकत तू आमच्यासाठी असं म्हणून. तर भाऊ गेला आणि भावासोबत माझा मुलगा पण गेला, तुषार अनिल पगारे. तर त्यांनी गाडीवरच बसलेले होते टू व्हीलरवर. त्यानंतर त्यांनी त्यांना गाडीवरच बसलेले होते. नंतर शिवीगाळ करायला लागले. त्यानंतर ते उतरल्यावर त्यांना डायरेक्ट मारहाण केली. माझ्या मुलाला डायरेक्ट फायटरने डोक्यात मारलंय. त्यानंतर त्यांनी त्या माझ्या मुलाला ते एवढं मार दिलेला आहे. तर माझे मुलं दवाखान्यात आज ॲडमिट आहे माझा मुलगा. तरी आज पोलीस प्रशासन 2 दिवस होऊन आजपर्यंत आत्तापर्यंत माझ्या मुलाला पोलिसांनी काहीच हे दिलेलं नाहीये. त्यांना माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की पोलिसांनी माझ्या मुलाला न्याय मिळावा आणि त्याला काही जे असेल ते लवकरात लवकर कारवाई करावी आणि जे गावामध्ये आरोपी आहेत त्यांना सजा मिळावी. ते अजून फिरताच आहेत आणि जातीवादवरनं शिवीगाळी केली आहे तर अॅट्रॉसिटी लागू व्हायलाच पाहिजे. नाही झाली तर आम्ही, माझ्या मुलाला जर काही झालं तर मी इथंच पोलीस स्टेशनला जाऊन पावडर पिऊन आत्महत्या करू शकते आणि करेल पण. आणि माझ्या मुलांना एवढं हे मिळायलाच पाहिजे आणि माझी प्रशासनाला ही विनंती आहे.